हाय, ते स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि माझे नाव Pratiksha Devkule आणि मी सातारचे. ओके, तर आपली टॅगलाईनच होती यूट्यूबची की फॉरेवर लिव्हिंग प्रोडक्ट्स कोणी जॉईन करावं, बरोबर आहे ऑब्वियसली. तर फॉरेवर लिव्हिंग प्रोडक्ट्स हे ऑलरेडी मी जॉईन केलेलं आहे. मी क्लिअर करते. आता सगळेजण म्हणतील की हां तू जॉईन केले म्हणजे आता तू सगळ्यांनाच जॉईन करायला लावणार आणि सगळ्यांचा ब्रेन वॉश करणार आणि स्कॅम आहे कंपनी. तर पहिली टोटली हा कोणता स्कॅम नाही आहे. ॲक्च्युली फॉरेवर लिव्हिंग ही बिझनेस अपॉर्च्युनिटी आणि प्रोडक्ट सेलिंग हे दोन्ही पण तुम्ही करू शकता. आणि तुम्ही जॉईन करायचं की नाही हे तुमचा डिसिजन आहे. ते पहिल्यांदा विचारतात तुम्हाला का जॉईन करायचं, वाय. तर प्रत्येकाचं वाय वेगळं असतं, त्याप्रमाणे मी माझं वाय सांगते का जॉईन करायचं होतं. मी एक बी फार्मसी स्टुडंट आहे. मी माझं फार्मसी कंप्लीट केलं, पण मला पाहिजे तशी जी जॉब अपॉर्च्युनिटी होती ती भेटत नव्हती. मग मला असं वाटत होतं की मी स्वतः काहीतरी करावं, इंडिपेंडंट बनावं. प्रत्येक मुलीचं, प्रत्येक स्त्रीचं असतं म्हणणं की मी स्वतः इंडिपेंडंट असावं, ऑब्वियसली येस. मग मी माझ्या घरी सांगितलं की फॉरेवर लिव्हिंग प्रोडक्ट्स अशी कंपनी आहे आणि मला त्यात करायचं आहे वगैरे, ठीक आहे. तर माझ्या पॅरेंट्सनी अगोदर नाहीच म्हणलेले, टोटली नाहीच म्हणतात अजून, पण मी म्हटलं मला करायचं आहे ट्राय, मला एकदा ट्राय करू द्यात वगैरे असं तसं. मग मला घरच्यांनी मला परमिशन दिली, ओके ठीक आहे तू बघ तुला काय होते का नाही. पण त्यांना तर नाही आवडत, ठीक आहे त्यांना नाही आवडत, पण नंतर मला दिली त्यांनी परमिशन, ओके ठीक आहे करणार. तर फॉरेवर लिव्हिंग प्रोडक्ट्स हे कुणी जॉईन करावं? तर मला असं वाटतं की ज्या लेडीज आहेत म्हणजे हाऊसवाईफ आहेत, स्टुडंट्स आहेत, ज्या हाऊसवाईफ आहेत, ज्या त्यांच्या मुलांचं टिफिन किंवा त्यांच्या फॅमिलीचं काही घरचं जेवणाचं वगैरे सगळे घरातली कामे आवरण झाल्यानंतर ना जो वेळ त्यांना भेटतो त्या इंस्टाग्रामवरती स्क्रोल करत बसतात निवांत. मग अशा लेडीजनी ज्या जॉईन करावं, ज्या एज्युकेटेड आहेत आणि ग्रॅज्युएशन ट्वेल्थ झाले त्यांचं, त्यांना बऱ्यापैकी सोशल मीडियाचं नॉलेज आहे, त्या लोकांनी फॉरेवर लिव्हिंग प्रोडक्ट्स हे जॉईन करावं. कारण ही टोटली ऑन सोशल मीडिया आहे, तुम्हाला कुठे बाहेर जाण्याची बिलकुल गरज नाही आहे, बरोबर. तुम्ही घर बसल्या हा काम करू शकता. त्याच्यामुळे फॉरेवर लिव्हिंग प्रोडक्ट्स हे जॉईन करावं, त्यातून चांगलं इन्कम भेटतं, मला तर असं वाटतं. जर आपण जशी मेहनत घेईल त्या प्रकारे आपल्याला इन्कम भेटत जातं. ओके, आता तुम्हाला जर करायचं आहे का नाही ते टोटली तुमचं आहे ना, ते फ्री. आणि जे सगळे सेक्शन होतात ते फ्रीली होतात, की ते सगळं तुम्हाला शेअर करतात की तुम्हाला कसं काय काय कोणतं म्हणजे कसं करायचं आहे, स्वतःमध्ये कशी डेव्हलपमेंट होते. आणि ऑब्व्हियसली तुम्ही Forever Living Products company join केल्यानंतर ना स्वतःमध्ये खूप डेव्हलपमेंट होतं, हे स्वतःला तुम्हाला नंतर रिअलाईज होतं की भाई मी हे करू शकत होते आणि माझ्यात किती पोटेन्शियल आहे. आणि आपण जिद्दीने करतो सगळे, येस ते मोटिवेशनलच करतात ऑब्व्हियसली, मोटिवेशनलच, कारण तुम्ही मोटिवेशनल होऊन दुसऱ्याला बिझनेस शेअर केला पाहिजे ना. जर तुम्ही असं डिमोटिवेट होऊन किंवा नॉर्मल न्यूट्रल असून चालत नाही. तुम्ही असं मोटिवेट असलं पाहिजे. येस, आता तुम्ही म्हणसाल की तू पण मोटिवेट झाले असशील. मला अगोदर सोशल मीडियाचं वेड होतं, मी सोशल मीडियावरती ऑलरेडी मला आवडायचं पहिल्यापासूनच, त्यामुळे माझ्यात येस कम्युनिकेशन स्किल इतकी पण ठीक नाही आहे, पण बऱ्यापैकी आहे. मी की कॅमेऱ्यासमोर बोलू शकते इथपर्यंत तर मी माझ्यात कॅपेबल आहे. त्यामुळे मला असं वाटलं की सोशल मीडियाचा यूज करायचाच आहे इथे, तर माझ्यात पोटेन्शियल आहे तर मी का नाही एक्सप्रेस करू शकत. आणि मी ठीक आहे, मी सो चॉईस केलं की मी फॉरेवर लिव्हिंग प्रोडक्ट्स हे कंपनी जॉईन करणार. आता तुम्हाला करायचं का नाही तुमचा प्रश्न आहे, ओके ठीक आहे. आणि तिथं कोणाचं ब्रेन वॉश वगैरे काही केलं नसतं, त्यांनी फक्त दाखवतात की ओके हे असं असं कोणी कुठल्या लेवलपर्यंत केलेलं आहे, तुम्हाला जॉईन करायचं का नाही हे तुमचा ओन डिसिजन आहे आणि तुमच्यावरती कोण फोर्स करत नाही. आणि हो, आजकाल स्कॅम भरपूर होतात की फॉरेवर लिव्हिंगचे प्रोडक्ट्सचा तुम्हाला वेबिनार असेल तरी पण पैसे मागतात आणि जॉईनिंगचं असेल तर जॉईनिंगची फी वगैरे असं तसं अगोदरच. तर तुम्ही टोटली तसं काही करायचं नाही आहे. तुम्हाला तुमच्या ओळखीचं तुम्हाला किंवा जेव्हा वाटेल की हा करून देऊ शकतो फॉरेवर लिव्हिंग प्रोडक्ट्सची कंपनीला मला जॉईन करून घेऊ शकतो, याच्याबद्दल मला वाटते की हा ओके ठीक आहे, तर तुम्ही त्यांना ही करू शकता, त्यांच्यासोबत जॉईन करू शकता. आणि तुम्ही कंपनीबद्दल अगोदर जॉईन करण्यापूर्वी टोटली गुगलवरती यूट्यूबवरती सर्च मारून बघा की खरंच ती फ्रॉड आहे की नाही. आणि फ्रॉड असती तर ती आत्तापर्यंत राहिली नसती, तर तिला किती वर्ष झाली तरी ती आहे ना इंडियामध्ये आणि त्यांचं मुंबईमध्ये हेडक्वार्टर आहे. जर तर ती फ्रॉड असते तर तिचं हेडक्वार्टर पण नसतं ना, काय असतं ती केव्हाच गेली असते पळून, पण ती अजूनपर्यंत आहे. याचा अर्थ काय आहे की हा आहे ती आणि ती चांगल्या प्रकारचं ग्रोथ करते. फॉरेवर लिव्हिंगचे गुड पॉईंट्स म्हणजे मला हे वाटले की फॉरेवर लिव्हिंग बिझनेस हे तो पुढच्या जनरेशनला पण ट्रान्सफर केला, हा प्लस पॉईंट एक मला चांगला वाटला. तर सेकंड, त्यांनी इंटे आणि इन्सेंटिव्ह पण चांगले आहेत त्यांचे. त्याचबरोबर त्यांनी हे पण सांगितले ट्रिप वगैरे ते आपल्याला देतात. येस, आता सगळे बोलणार की तुमचाच पैसा आहे तो तुम्ही तोच तुम्हाला देतात आणि हे ते फिरवतात, ओके, पण यार ते त्यांच्याकडून भेटते ना, आपल्याला फ पैसे थोडे खर्च करायचे आहेत का नाही आहेत, आणि मग एवढ्या एवढ्या चांगल्या ट्रिपला ते पोहोचवणार. ऑब्व्हियसली ते तुम तुम्ही तुम्ही पैशाने स्वतःच्या जाऊ शकता का? नाही जाऊ शकत, बरोबर. तुम्हाला त्यासाठी खूप मेहनत करायला लागणार आहे आणि तुम्ही ते पैसे तिथपर्यंत घेऊन पण जाणार नाहीत, कारण ते पैसे तुम्ही कसेही सेव्ह करून ठेवणार की तिकडे जाण्यापेक्षा मी इथे माझे पैसे सेव्ह केले तर छान प्रकारे राहतील. पण ते तुम्हाला तुमच्या अचिव्हमेंट झाल्यानंतर ना ते आपल्याला ट्रिप वगैरे देतात. येस, कोणाला नाही आवडत मला. मग असे काही चांगले चांगले पॉईंट्स आहेत. सो किंवा हाऊसवाईफ असो, त्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहून चांगल्या प्रकारचं इन्कम इथे घेऊ शकतात.
आणि totally it's about all own decision. जर तुम्हालाही वाटत असेल की तुम्हाला फॉरेवर लिव्हिंग प्रोडक्ट्स जॉईन करायचे आहे तर हा माझा नंबर आहे. जर तुम्हालाही वाटत असेल की तुम्हाला फॉरेवर लिव्हिंग प्रोडक्ट्स जॉईन करायचं आहे तर हा माझा नंबर आहे, त्याच्यावरती मला मेसेज करा, मी तुम्हाला हेल्प करेन ह्या फॉरेवर लिव्हिंग प्रोडक्ट्समध्ये जॉईन होण्यासाठी. Okay, thank you.